नमस्कार, आपण पाहताय संडे स्पेशल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना मराठा ओबीसी वादाचा फटका बसलाय. आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचं काय होणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. सध्या सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनापासून ओबीसी नेते असलेले जयदत्त अण्णा चार हात दूर आहेत. तर लोकसभे अगोदर पंकजा मुंडे या सुद्धा ओबीसी आंदोलनापासून दूर होत्या. यामुळे वंजारी समाज सोडता इतर ओबीसी समाज हा पंकजा मुंडे यांच्यावर नाराज होता हे स्पष्टपणे जाणवलं. जयदत्त अण्णा यांनाही नाराजीचा असाच सामना करावा लागतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे जिल्ह्यामध्ये राजकीय जातीवाद वाढलाय तर दुसरीकडे मराठा ओबीसी आरक्षण वाद शिगेला पोहोचलाय. मराठा समाजाच्या सगळे सोयरेच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील आक्रमक आहेत, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके यांनी उपोषणाचं हत्यार उपसून सर्व ओबीसींना एकत्र आणण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. त्या परिस्थितीला महाराष्ट्रभर मराठा ओबीसी हा वाद पेटलेला आहे. बीड जिल्ह्यात तर त्याची तीव्रता अधिक जाणवतीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत याचा प्रत्यय दिसून आलाय. लोकसभा निवडणुकीनंतर हा वाद संपेल अशी अपेक्षा होती, मात्र तो संपण्यापेक्षा अधिकच वाढलेला दिसतोय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याला विरोध करत ओबीसी नेत्यांनी महाराष्ट्रभर आंदोलन केलं. वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत ओबीसींना एकत्र आणण्याचाही प्रयत्न केला. यामध्ये मंत्री छगन भुजबळ, आमदार पडळकर, माजी मंत्री शेंडगे, काँग्रेस नेते वडेट्टीवार यासह अनेक नेते सहभागी झाले होते. त्यावेळी ओबीसी असलेल्या पंकजा मुंडे यांनी मात्र स्वतःला या आंदोलनापासून अलिप्त ठेवलं. आपला मतदार फुटू नये, आपल्याला कोणता विरोध होऊ नये यासाठी पंकजा मुंडे यांनी ही भूमिका घेतली होती. तशीच भूमिका धनंजय मुंडे यांची सुद्धा होती. एकीकडे सर्व ओबीसी समाज रस्त्यावर उतरत असताना पंकजा मुंडे यांची भूमिका ओबीसी समाजाला आवडली नाही. लगेचच लागलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान ओबीसी समाजातील अनेक कार्यकर्त्यांनी पंकजा मुंडे यांनी घेतली त्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे मराठा समाज पूर्णपणे एकवटल्यामुळं पंकजा मुंडे यांना जागोजागी विरोध होऊ लागला. त्यावेळी त्यांना उघडपणे ओबीसी समाजाकडूनही मदत मागता आली नाही. नंतरच्या काळात मात्र मराठा कार्यकर्ते अधिक आक्रमक झाल्यानं आणि सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीनं प्रचार करत सबंध ओबीसीला विरोध केल्यानं पंकजा मुंडे यांनी आवाहन न करताही ओबीसी समाज बऱ्यापैकी एकवटला. यामुळेच त्यांना मतदानाचा मोठा टप्पा गाठता आला. मात्र जर मराठा तरुणांनी संयतपणे प्रचार केला असता तर ओबीसी समाजाची आता पडली तेवढी मतं पंकजा मुंडे यांनाही पडली नसती.
परिस्थितीनं करून दिलेली जाणीव आणि लोकसभेत आलेला अनुभव लक्षात घेत पंकजा मुंडे यांनी आता उघडपणे ओबीसी समाजाची बाजू घ्यायला सुरुवात केली आहे. तसे तर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे ओबीसी नेते म्हणूनच परिचित होते. त्यांच्या एका हाकेवर अख्खा ओबीसी समाज एकत्र यायचा. पुढे पंकजा मुंडे यांना सुद्धा ओबीसी नेत्या बोलण्यात येऊ लागलं. मात्र त्या प्रत्यक्ष ओबीसीचं नेतृत्व करण्यात सिद्ध नव्हत्या. बेरजेचं राजकारण करण्याच्या प्रयत्नात त्यांनी ऐनवेळी ओबीसीला डावललं. मात्र लोकसभेत आलेला अनुभव लक्षात घेत त्यांची आता उघडपणे ओबीसीचं नेतृत्व करण्यास पुढाकार घेतलाय. आता येत्या विधानसभेत मराठा ओबीसी हा वाद अतिशय प्रखरपणे जाणवणार आहे. अशा वेळी बीडमधून इच्छुक असलेले माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचं काय होणार याची चर्चा आतापासूनच रंगू लागली आहे. ओबीसी आंदोलनापासून जयदत्त अण्णा पहिल्यापासूनच चार हात दूर राहिलेत. निवडणुकीपूर्वीच्या आंदोलनातही ते सहभागी नव्हते आणि आता नुकत्याच चिघळलेल्या आंदोलनातही त्यांचा सहभाग दिसला नाही. यामुळे ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांना ही बाब प्रकर्षाने जाणवतीये. निवडणुकीपूर्वी झालेल्या ओबीसी समाजाच्या आंदोलनामध्ये ओबीसी नेते असलेले जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी सहभाग नोंदविला नाही. त्यावेळी त्यांनीही पंकजा मुंडे यांच्यासारखीच भूमिका घेतली होती. मात्र नुकत्याच झालेल्या आता सध्या सुरू असलेल्या आंदोलनातही जयदत्त अण्णा क्षीरसागर दिसले नाहीत. वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांनी उपोषणाला सुरुवात केली आणि सबंध महाराष्ट्रातील ओबीसी समाज त्या ठिकाणी धडकला. अनेक ओबीसी नेत्यांनी तिथे भेटी दिल्या. लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देत ओबीसी समाजासाठी योगदानही दिलं. त्याचवेळी जयदत्त अण्णा क्षीरसागर यांना तिथं जाणं संयुक्तिक होतं. मात्र याही वेळी ते तिकडे फिरकलेही नाही. जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज बऱ्याच प्रमाणात आहे. शिवाय बीड विधानसभेतही ओबीसी समाजाची मोठी संख्या आहे. अशा वेळी जयदत्त अण्णा यांनी ओबीसी समाजाबद्दल किमान सहानुभूतीची प्रतिक्रिया देणं तरी आवश्यक होतं. सर्व समाजाला सोबत घेत जयदत्त क्षीरसागर यांनी आजवरचं राजकारण केलेलं आहे. सगळ्या समाजातील तरुणांना त्यांनी चांगल्या संधीही दिल्या आहेत. मात्र आता सामाजिक परिस्थिती एवढी ढवळून निघाली आहे की जातीपुढे वैयक्तिक हितसंबंध, विकास कामे एवढंच काय तर अर्थकारण सुद्धा फिकं पडू लागलंय. यामुळे येत्या काळात नेमकं काय होईल हे पाहण्यासारखं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी संडे स्पेशल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.